चला चला मावशी, पटपट सांगा काय आहे तर काय आहे ते. मागचे गडबड करू नका हां. मी एका एकाचा फॉर्म घेतो, नाही तर मग कसं मी भरणार नाही फॉर्म. मला पहिले सकाळपासून आज चहा प्यायला बी वेळ नाही भेटून राहिला. सांगा मावशी, कोणते कोणते कागद आहेत तर तुमचे पुरे आहेत ना? चला दाखवा मग काय काय आहे तर. चला पटापट पटापट सांगा काय काय आहे. काय आहे रे ते? कोण गोंधळ घोट राहिलं? शांत राहता का नाही? मी इकडे फॉर्म भरू का तुमचा कल्ला ऐकू तिकडचा?
अरे बापा, ते योजना आली ना लाडकी बहीण योजना, त्याच्यासाठी कोणते कोणते कागद पाहिजे ते तर सांगतो आम्हाला. आम्ही आणलं घरून फॉर्म भरशील तर आधार कार्ड आणलं, ते आणलं, राशन कार्ड आणलं, अन आणखी ते काय मागत होते कोणतं डोमोशील काय म्हणते ते, त्याले कोणते कोणते कागद लागते ते माहीत नाही ना आम्हाला. ते सांगतो खरी तू कोणतं कुठून करावं लागते तर. आणि ते आणखी एक काय म्हणे ते आणा लागते, उत्पन्नाचा दाखला आणा लागते, ते बी कुठून काढा लागते ते माहीत नाही आम्हाला. हे पाय मग हे कागद आणले मी, हे आहेत माझ्याजवळ, याच्यावर देतो का तू भरून?
मावशी, मी ऑनलाईन फॉर्म भरून राहिलो. तुम्हाला कोणते ना कोणते कागद पाहिजे. तुम्ही टी व्हीवर रोजच बातम्या चालू आहे ना आता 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 तेच बातम्या चालू आहेत कायच्यावर बी. तुम्ही ते माहिती घेऊन घ्यायची होती. आणि ते पाहू दे तुमचे कोणते कागद आहेत तर. हां, आधार कार्ड आणलं का तुम्ही? बरोबर, आधार कार्ड हे तुमचं लिंक झालेलं पाहिजे होतं. याच्यावर तर तुमची जन्मतारीखच चुकीला आहे, एक एक टाकून दिला आहे तुम्ही. मी काय समजू? त्याच्यावर पुरी जन्मतारीख पाहिजे तुमची, असं थोडी ना चालणार आहे. मावशी, पुरे कागदपत्रच तर नाही आहे तुमचे. याच्यात डोमेशियलचा कागद नाही आहे, राशन कार्ड आहे तुमचं बरोबर, पण ते तुमचं आधार कार्ड आहे ते लिंक करेल नाही आहे. हां, ते बँकेचं अकाउंट तर पाच वर्ष झाले बंद दाखवून राहिलं. आणि एकाचा बी एक कागद बरोबर नाही. सकाळपासून मी पंधरा वीस गिराईकं काढले, पण एकाजवळ एक कागद बरोबर नाही. तुम्हाला कसं आहे मावशी, का योजना आली की जाग येते, नाही तर आम्ही इथे बसतो माशा मारत, एक जण येत नाही ना. आज आम्हाला आमचं तोंड दिसून नाही राहिलं कोणाले. सकाळपासून मी चहा प्यायलो, चहा प्यायचं म्हणतो, पण चहा प्यायला मला टाईम भेटून नाही राहिला. तसं आता ते अशा याच्यात नाही जमणार, तुम्हाला पुरेच कागद काढावं लागतील मावशी. ते चला व्हा बरं तुम्ही बाजून, मला घेऊ दे बरं बाकीचे गिराईकं जराशे.
या डोंबळ्याले का नाही सांगाच लागेल जरा सगळेले. आता माय अळेला आहे म्हणून सांग रे झिपऱ्या, मग निघ तू बाहेर, मग सांगतो मी तुले. कसा सांगून नाही राहिला मला कोणता कागद पाहिजे आणि काय पाहिजे तर. थांबतो थांबतो जरासा, मग सांगतो मी तुले. बरं बरं पिंटू भाऊ, मी बाहेर बसतो थोडीशी, मग मग तुमचं जरासं आटपलं की मला सांगा ते कोणते कोणते कागदान कसे कसे करायचे तर मग मी करतो ते, आणतो मी ते एक दोन दिवसात करून म्हटलं. मग द्या आपला तितका फॉर्म भरून. हा बसतो का मग मी बाहेर बसतो मग. हा
बोला भाऊ, काय आहे तुमचं सांगा पटापट, काय आहे तुमचं? तर तुमचा फॉर्म इथं बायाचे फॉर्म भरणं आहे ना, तुम्ही कसे काय आले राजा हो? हे बायाची योजना आहे ना, माणसाला थोडी आहे गे. तुम्ही चुकीचं ऐकलं वाटते काहीतरी. ते तुम्हाला पाचशे रुपये भेटणार आहेत ना शेतकरी लोकांले, शेतकऱ्याच्या बायांले भेटणार आहेत फक्त. त्यांच्या बायकाला भेटणार आहे पंधराशे रुपये महिना आणि शेतकऱ्याला भेटणार आहे पाचशे रुपये महिना. तुम्ही आज राहू दे तुमचं, तुम्ही पाहू भाऊ नंतर पाहू तुमचं काय आहे तर. उद्या आता पहिले या बायाचं काय आहे तर, आणि मग ये जा तुम्ही एखाद्या दिवशी. हा.
मला माहीत आहे ते श- आम्हाला सरकारनं पाचशे रुपये महिना द्यायचं ठरवलं आणि आमच्या बायकाले पंधराशे पंधराशे. तर मी म्हणून राहिलो की मला ते दोन बायका आहेत, तर मग माझ्या दोन्ही बायकाला भेटेल का पंधराशे पंधराशे रुपये, ते विचारायला आलो होतो मी.
अरे मामा, तुम्ही फायद्यात राहिले दोन लग्न करून. तुम्हाला तर तीन हजार रुपये महिना भेटते ना बा आता दोघी जणीचा, मला दोन्ही मामीचा. आता तर जमलंच तुमचं. आता कसं, आता म्हणजे आपला किराणाच भागते ना हो, काही टेन्शनचं कामच नाही राहिलं. तीन हजार रुपये महिना आला म्हणजे पुरंच आपलं तेल मीठ डायदाना जे काय होते ते तुमचं होतं आणि ते राशन कार्ड भेटते तुमच्या तिघा चौघा जणाचं. अरे जमलं गड्या राजे तुमचं, अरे फारच चांगलं जमलं.
माय माया बी नवरा करेल का हो दुसरं लग्न पंधराशे रुपयासाठी? अं, मग कसं की दोघी जणी आल्या तीन हजार रुपये महिना भेटते ना, त्याच्या डोक्यात तर हे कल्पना येऊनच राहिली असेल. आता दोन लग्न करायला पुरले असते, दोन बायका असत्या तर तीन हजार रुपये महिना आला असता. खरंच आहे या पिंटीची गोष्ट. हा, तीन हजार रुपये महिना आला तर घरचा किराणाच भागू राहिला ना, आणि राशन भेटू राहिलं, गहू ज्वारी दायदाना त्यात भेटते. आणि तीन हजाराचा किराणा आणला की डोक्याला तापच नाही, घरी बसून खाचच काम आहे फक्त आपल्याला तर आता. माय हो, तीन हजार रुपयासाठी दोन दोन बायका करते म्हणते माणसं, आणि इकडे एक एकच तर भेटून नाही राहिली पोरायले आता. त्यालेच तर म्हणते आता तर म्हणते पाच एकराच्या पेक्षा कमी सातबारा पाहिजे, आता भेटेल वाटते बाबा या योजनेच्या ना. पाहू आता काय होते तर आपला नंबर लागल्यावर.
सांगा मामा काय आहे पटकन तुमचं तर, हा इतका काही टाईम नाही बरं, आज लय लाईन लागेल आहे. पटपट सांगा काय आहे तर, आणि चला भरा तुमचे दोन बायकाचे फॉर्म आणि चला व्हा बरं मोकळी बाजूनं तुम्ही.
काय रे पिंटे, चार गिऱ्हाईक आले का नाही तुले का तू तुलाच भावात चढला? अरे मी तुला विचार राहिलो, मला दोन बायका आहेत तर मग मला ते दोन उत्पन्नाचे दाखले काढा लागतील का का? मला सांगून नाही राहिला बाहेर कोणी. लोक म्हणते आम्हाला एकच बायको आहे आणि आम्ही एकच उत्पन्नाचा दाखला काढतो. मग मी तेच म्हणून राहिलो तुले का मला दोन आहेत तर दोन काढू का एकाच विचार माझ्या दोघीचं होते ते एकदा असं सांग, मग मी ते काढतो आणि मग त्याचा फॉर्म भरून तू मी आणतो बा दोघीले बी सोबत.
काही हरकत नाही, तुम्ही बसा मग बाहेर, मी सांगतो तुम्हाला काय काय लागते तर. तुम्ही बसा बाहेर, मग पाठवतो मी तुमच्या मोबाईलवर पाठवतो सरळ लिहून काय काय पाहिजे ते तर. सांगा मावशी लवकर काय आहे तुझे तर, सांग बरं काय आहे तर.
अरे बा, त्या मावशीच्या पेक्षा माया अर्जंट आहे जरासं, माया करून दे आणि मग चालते या बायाचं या बायाचं तुले आता आठ दिवस बी सरत नाही घरानं.
चुप बस रे माका, माया खुदे पहिले बस करतो येते घरा ना. मला पहिलेच तर स्वयंपाक पाणी करून टाईम नाही भेटत. कशी बी आली तर ते नातं वागवा लागतात ना माया नातं, तुला माहित नाही का? सऱ्या गावात फिरतात ना ते इकडे तिकडे. आणि शाळा उघडली ते मॅडम म्हणते पहिल्या दिवशी कायला पाठवावं लागते, पहिल्या दिवशी कोणी शिकवत असते का शाळेत? कशी आली टायमातला टाईम काढून पहिलेच तर का अर्ध्या घंट्याची लाईन होती, आता नंबर लागला तर माया उद्या पहिले. हा, आत्ता का मंदा मदत केला तर ध्यान ठेव तू.
अहो मावशी, तू येतं दिवसभर सरत नाही इथचं. मयले फक्त एकच काम आहे ना त्याच्या संग, एकच विचार नाही त्याले, तेवढं झालं की मी निघालो इथून, चालले ना तुमचं दिवसभर काय आहे तर मग.
अ मावशी ते रामायण महाभारत बाहेर जाऊन करा ना, काय आहे सांग ना पटकन, काय म्हणणं आहे तू येतं.
अरे बाप्पा, माया भाऊ तर आता राहिलाच नाही, नाही काही तर इतक्या योजनेत तर माया फॉर्म भर, माय भावाची लाडकी बहीण योजना मला बी भेटलेत भेटले पंधराशे महिन्याचे.
अहो, मावशी पहिलेच हजार रुपये महिना घेतो ना तू सरकारच्या ऐकून, आणि आता कोणती भेटते तुले? आता नाही भेटत. तू एकोणसाठची झाली ना बिचारे, तू या फॉर्म भरे लोक योजना ये लोक तर साठची उरेल, तू साठच्या अंदरच्या लोकायला आहेस ना, आता तुला नाही भेटत. चल जाय तू घरी पटकन जाय, ते नातूच वागव तवाच कुठे खाऊ घालते तुले. आता नाही भेटत तुला पंधराशे रुपये महिना.
अरे साठ वर्ष लोक चालते तर एक वर्ष बाकी आहे ना माया अधिक. एका वर्षात बारा महिने असतात ना, बारा महिन्याचे लय रुपये भेटू राहिले ना. तितकं कर ना, पाय ना जमत असेल तर. लेका पिंट्या तू आहे की नाही ऐकत नाही, नाही त्या वक्ती भल्ला मावशी मावशी करते आणि आज ते जवळ लय गिराईक आहे तर गोष्ट कानावर नाही घेऊन राहिला माई. अ, एक वर्ष टाईम आहे ना अधिक, पाय ना करून जमलं जमलं.
बरं बरं, मी जे कागदपत्र सांगतो ते कर तू, मग पाहू तू हे जमते का तर भरून टाकू तू या बी फॉर्म. सांग रे नाऱ्या, काय आहे तुझे म्हणणं तर? झाबऱ्या केस कापायला का टाईम भेटत नाही का रे तुले काहीच?
फॅशन आहे ना पिंटू भाऊ, ते फॅशन आहे आपली. आपल्याला कसे असे केस असले म्हणजे पोरीची कशी लाईन लागते आपल्या मागं.
पोरीची लाईन मग लावतो या मागं, पहिले माया पुढे जे लाईन लागेल आहे ते मला कमी करणं पडू राहिली. तू हे लवकर सांग काय आहे तर चाल निघ बरं इथून.
ते सरकारनं योजना योजना आणली महिलांसाठी आणि आपल्या ते पुरुषांसाठी नाही आणली का काही? अरे बेरोजगार योजना आणायला लाव मग एखादी नाही काही तर पाचशे रुपये बी भेटले तर बस झालं ना आपल्याला. महिन्याभराचा खर्च पाणी भागते ना, रिचार्ज बी झाला तर बस झाला ना लेका. विचार बरं ते सरकारले विचारासाठी काही फॉर्म फ्रॉम भरा लागतात का? मी भरून देतो म्हटलं फॉर्म एखादा. ते माणसाला कोण नाही भेटून राहिले पाचशे रुपये तर या बायालाच कोण पंधराशे यायले हजारच द्या म्हणा, त्याच्यावरचे पाचशे आम्हाला द्या.
तुझे म्हणणं बरोबर आहे ते मला समजलं. तुझे ते महिनाभराचं गुटखा पाणी काय असते तुझे रिचार्ज फिचार्ज तुझे तुला वाटलं जमलं जमलं जुगाड, पण तू लवकर निघ इथून, मला भरू दे ते फॉर्म. हा ते रिकामे धंदे इथे काही करू नको बाबू, चाल निघ वय तू बाहेर वय लवकर. का रिंके अभ्यास पाणी सोडून काय लिहिली वय तिसा तू? हा हे काही स्कॉलरशिपचे फॉर्म भरणं थोडी ना चालू आहे, ते योजनेचे फॉर्म भरणं चालू आहेत ना आज. अभ्यास दिला सोडून आणि काय आली तिसा तू स्कॉलरशिपचे फॉर्म भराले? टाईम आहे ना आधी स्कॉलरशिपचे फॉर्म भराले, जरा दमादमान घ्या, एक एक भरतो आम्ही.
अ पिंट्या, मी काही ते फॉर्म भरायला नाही आली स्कॉलरशिपचे, मी बी योजनेचा फॉर्म भरायला आली. देशील तर ते भरून लवकर, नाही तर दुसऱ्या सेतूवर जातो मी. आणि स्कॉलरशिपचे फॉर्म भरेल मी आठ दिवसानं, पहिले हा तर फॉर्म भर माया.
अगं रिंकू, तू किती वर्षाची झाली ते तर सांग पहिले मला.
तुला काय करायला लागते बे? तू तुझे फॉर्म भरायचं काम कर. काय आहे तर मला विचारायला किती वर्षात झाली, तुला काय घेणं देणं आहे? मी पाहिल माया किती वर्षात झाली तर.
अहो माली माय, फॉर्म भरासाठी तू वय विचारू नाही तर काय करू?
तसं सांग ना मग, एकवीस वर्षात झाली मी, ते फॉर्म भरून एकवीस वर्षापासूनच आहे ना वयोमर्यादा.
एकवीस वर्षाची झाली तरी तुझ्या बापाला विचारलं, तुझ्या बाप म्हणते लग्नाला टाईमच आहे आणखी चार पाच वर्ष.
रिकामे धंदे काही सांगू नको मला, फॉर्म भरतं का नाही ते सांग फक्त तू, फालतू गोष्टी काही सांगू नको तू मला.
तू शाळा शिकून राहील ना, शाळा शिकून राहिली म्हटलं तू, तुले माहीत नाही का विवाहित महिला पाहिजे म्हणून? तुझ्या लग्नच राहिलं आणि तू या कुठे फॉर्म भरणं आहे ती. चाल निघ लवकर, निघ लवकर बाहेर.
या काय कुठे कोण बसलो इथे सेतूर? मला तर असं वाट राहिलं, याला असं वाट राहिलं का मी कोणता मिनिस्टर झालो का काय झालो? हा तिथे फॉर्म भरू राहिला का नाही तर मोठा म्हणून राहिला लग्न व्हायला पाहिजे आणि हे पाहिजे, मला माहीतच आहे ना. मी आली होती विचारायला, मला वाटलं जमलं तर जमलं. याला येऊ दे बाहेर, मग देतो याच्या कानसीत चांगले लावून एखादी.
अहो ताई, सकाळपासून भूक लागेल आहे ना मले, तीन बाजू राहील ना, अधिक जेवायला नाही भेटू राहिलं. सांग लवकर काय काय आहे. तू आहेत ना सर कागदपत्र का तू बी आहे काही बाकी?
नाही ना रे पिंट्या, माझे सरेच कागदपत्र आहेत ना, पाय ना. मी लय हुशार होते ना शाळेत, पहिले सरे कागदपत्र काढून ठेवते म्या. पण आता कसं एखादा काही कमी जास्त कागद असेल तर सांग मला, मी आणतो ते करून.
नाही ताई, तशी तू हुशारच होती, तू हे कागदपत्र आहेत बरोबर, पण ते तू ते डोमेशल नाही ना काढेल. ते नसलं तर नाही काही तर तू येते मग जन्माचा दाखला तरी आण तिथून, तो बी असलाच चालते.
अरे ते देऊन नाही राहिले म्हणते ना, ते म्हणते नव्वदच्या खालचे काही कोणाच्या जन्माचे दाखले भेटणार नाहीत. काय करू मग आता सांग तू.
मग राहू दे ना, नव्वदच्या पहिलच्या याले काय भराच लागते फॉर्म असं थोडी आहे काही. फॉर्म भरणं हे काही सक्ती थोडी आहे काही. जर तू इच्छा असेल तर भर, नाही तर राहू दे.
अरे शाय नाही सर, कामधंदे सोडून आज वावरात नाही गेला ना मी, घरी राहील नाही फॉर्म भरासाठी. सर सकाळपासून झाकटी तुटून स्वयंपाक केला आणि म्हटलं पहिला नंबर लागेल माझ्या सेतूत, तर मला तर दोन वाजवले ना, एक घंटा झाला ना त्या सेतूच्या बाहेर त्या उन्हात उभी आहो मी, पाणी नाही ठेवलं प्याले ना, काही नाही ठेवलं. लेका तो इतका सेतू चालू राहिला तो नाही काही तर चहा पाण्याची तर सोय ठेवा लागत होती बाहेर. बसलो आम्ही तिथे तक तक करत बाहेर.
तुम्ही का माया घरी का पाहुणे नाही आल्या का? हा, तुम्हाला ते तुमचे कागदपत्र भरणं आहे म्हणून तुम्ही लाईन लावून राहिल्या, नाही तर तुम्ही तर फिरून ना पाहत बाय हो.
चल मग उद्या येतो मी, हा सर कागद घेऊन उद्या भरतो फॉर्म. उद्या का नाटक केलं तर पाय बाबू तू हा.
ठीक आहे, या मग तुम्ही सराच्या सरजन उद्या. सरेले सांगितलं मी आता कोणते कोणते कागद पाहिजे आणि उद्या भरेल मी सरायचे फॉर्म. एक बी कागद मागं पुढे असला ना तर मग फॉर्म भरणार नाही आपण. अरे सरपंच साहेब, तुम्ही कसे काय आले आज? तर आपल्या सेतूच्या उद्घाटनाला बोलावलं तर आलं नव्हते तुम्ही. बरेच आले बा, पण तुमच्या घरी थोडी ना कोणाचा फॉर्म भरले जाते. कसे काय भटकले मग आज तुम्ही?
अरे ते लंबी लाईन लागेल आहे बाहेर, ते पाठवू का म्हटलं आणखी. हा तू येऊ नाही देऊ राहिला म्हणते कोणाला अंदर, म्हणून म्हटलं ते लंबी लाईन लागेल आहे. ते लोकांचे फोन येऊन राहिला मला गावात सरायचे, सरपंच साहेब ते फॉर्म नाहीत भरू राहिले सेतूवाले, सरपंच साहेब या तुम्ही लवकर.
नाही बा, आजच्याले बस झालं एवढंच. मी परेशान झालो सकाळपासून सकाळपासून बसेल हाव ना, तर माय म्हटलं उभं राहिले टाईम नाही भेटून राहिला. आज काही नाही बा, आज बस झालं. आज रातचे एक वाजे लोक हेच सरत नाही मले. एक तर माय एकच कॉम्प्युटर आहे आणि लगे वक्तर माया माणसानं बी चाट मारेल आहे मले. आणि तुम्ही बी मित्र कोणाकोणाला काय काय परेशानी झाली सेतूवर मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका बरं. ठीक आहे, धन्यवाद.